शिवलिंगाची पूजा करताना हे साहित्य वापरले पाहिजे. पाणी. महा महादेवाला पाणी खूप आवडते. मंत्र बोलताना हळूहळू शिवलिंगावर पाणी वाहिल्यास तुमचा स्वभाव शांत होतो. दोन नंबर केशर. पाण्याप्रमाणे शे केश शंकराला केशरही तितकेच प्रिय आहे. दर सोमवारी शिवलिंगावर केशराचे दूध वाहिल्यास सर्व मनोकामना आणि लग्न लवकर होते. तीन नंबर साखर. महादेवाला अभिषेक करायचा झाल्यास शिवलिंगावर साखर वाहायची. असे केल्याने धन लाभ होतो. चार नंबर दूध. शिवलिंगावर दूध वाहिले वाहावे. त्याने आरोग्य नीट राहते आणि कोणतेच आजार होत नाहीत. पाच नंबर दही. पाणी केशराप्रमाणे शंकराला दही देखील खूप आवडते. श शंकराला दही वाहिल्यास जीवनात असलेले सर्व त्रास निघून जातात. सहा नंबर चंदन. शिवलिंगावर चंदन वाहिल्यास व्यक्तीमध्ये सकारात्मक बदल दिसून येतात. तसेच समाजात देखील त्या व्यक्तीला मान सन्मान प्राप्त होतो. सात नंबर मध. मध हे गोड असते. शिवलिंगावर मध वाहिल्यास व्यक्तीच्या वाणीत गोडवा निर्माण होतो. आठ नंबर गाईचे तूप. गाईच्या दुधापासून तयार केलेले तूप शंकरावर वाहे वाहावे. तूप वाहिल्यास जीवनात प्रगती होते. नऊ नंबर भांग. शंकराला भांग खूप प्रिय आहे. शिवलिंगावर भांगाचे लेप किंवा भांगाची पाने वाहू शकतात. असे केल्यास जीवनातून नकारात्मकता आणि वाईट सावली निघून जाते..